मंडळी, ज्याच्या नावानं राजस्थानमध्ये भीतीचं साम्राज्य पसरलं होतं, ज्याच्या पिस्तुलाच्या आवाजानं पोलिसांनाही घाम फुटायचा आणि ज्याच्या जाळ्यात अडकून महाराष्ट्राचा लाडका कुस्तीपटू सिकंदर शेखला सुद्धा अटक झाली, तो म्हणजे कुख्यात गुंड पैलवान विक्रम उर्फ papla gurjar. राजस्थानचा गँगस्टर नंबर 1, ज्याची कहाणी खरं तर कोणत्याही सिनेमापेक्षा कमी नाही. एक पैलवान ज्यानं फौजी होण्याचं स्वप्न पाहिलं, मग तो गँगस्टर कसा झाला? गुरुची हत्या झाली, तो गुन्हेगारी क्षेत्रात कसा आला? कोण आहे हा papla gurjar आणि कशी तयार झाली त्याची ही papla gurjar टोळी, सगळंच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. विक्रम गुर्जर उर्फ पपला मूळचा हरियाणाचा. हरियाणातल्या महेंद्रगड जिल्ह्यातलं खैरोली हे त्याचं गाव. मोठं होऊन आर्मीत भरती होण्याचं स्वप्न डोळ्यात घेऊन पपला 12वीची परीक्षा देऊन तयारीला लागला. बरं, फक्त एवढंच नाही, त्याला लहानपणापासूनच कुस्तीची आवड होती, म्हणून त्यानं तालमीत जायला सुरुवात केली. शक्ती गुर्जर यांना आपलं गुरु बनवलं आणि त्यांच्याकडून कुस्ती शिकायला सुरुवात केली. मग पपलाने गुडगावमध्ये स्वतःची जिम सुद्धा उघडली आणि स्वतः ट्रेनिंग देऊ लागला. मग पुढे काय झालं तर याच गावामध्ये एक फौजी राहायचा ज्याचं नाव होतं संदीप. संदीपला 2 मुली होत्या, त्याचं लग्न झालं होतं. पण याच संदीपचं शेजारच्या गावातल्या एका मुलीसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं आणि ही गोष्ट अख्ख्या गावाला समजली. यावरून मग गावकऱ्यांची बैठक बोलवण्यात आली आणि संदीपला सांगण्यात आलं की इथून पुढे तू त्या मुलीला भेटायचं नाही. पण संदीपने काही भेटणं थांबवलं नाही. मग याच गोष्टीवरून शक्ती गुर्जर आणि संदीप फौजी यांच्यामध्ये मोठा वाद झाला. मग वस्ताद शक्ती गुर्जर यांनी संदीपला मारहाण केली. संदीपने याचा बदला घ्यायचं ठरवलं, म्हणून मग त्यानं 4 फेब्रुवारी 2014 रोजी गोळीबार करून पपला गुर्जरचे गुरु शक्ती गुर्जरची हत्या केली. संदीपने हा गुन्हा करण्यासाठी हरियाणाच्या सुरेंद्र उर्फ चिकू या टोळीला कामावर ठेवलं होतं आणि याच घटनेनंतर कुस्तीगीर विक्रम गुर्जर हा गुंड papla gurjar बनला. शक्ती गुर्जरच्या मेहुण्याच्या सांगण्यावरून त्यानं संदीप फौजीचा बदला घेण्याची शपथ घेतली. पुढे जानेवारी 2015 मध्ये संदीप फौजीची हत्या झाली. इतकंच नाही तर त्यानंतर पपलावर संदीपची आई बिमला, मामा महेश आणि आजोबा श्रीराम यांच्या हत्येचाही आरोप ठेवण्यात आला. महेंद्रगड आणि नारनोलमध्ये त्यांच्यावर एकामागून एक गुन्हे दाखल झाले. पोलिसांना चकवा देणाऱ्या या पपलाची गणना आता हरियाणाच्या टॉप 5 गुंडांमध्ये होऊ लागली. नारनोल हरियाणाच्या गुन्हेगारी तपास संस्थेने म्हणजे CIAने 12 फेब्रुवारी 2016 रोजी पपलाला गावाजवळून बेकायदेशीर शस्त्रांसह अटक केली. त्यानंतर त्याला 4 खुनांच्या आरोपाखाली नसीबपूर तुरुंगात ठेवण्यात आलं. पपला आता सोशल मीडियावर आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करू लागला. यासाठी त्यानं त्याच्या टोळीसह आणि हायटेक शस्त्रांसह फोटो पोस्ट करायला सुरुवात केली. यामुळे अनेक बेरोजगार तरुण याच्यात सामील झाले.
5 सप्टेंबर 2017 रोजी तो हरियाणा पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला. त्याच्या साथीदारांनी गोळीबार करून त्याची सुटका केली. यामध्ये 4 पोलीसही जखमी झाले. हरियाणा पोलिसांनी मग फरार पपलावर 3 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले. याच दरम्यान पपलाला कळालं की चिकू 6 सप्टेंबर 2019 रोजी राजस्थानमधील बेहरोर इथल्या एका प्रकरणात न्यायालयात हजर राहणार आहे. त्यानं मग तिथे त्याला मारण्याचा कट रचला आणि एक दिवस आधी म्हणजेच 5 सप्टेंबर रोजी हरियाणातून बेहरोरला पोहोचला आणि तिथेच तो अडकला. बेहरोर पोलिसांनी त्याला 32 लाख रुपये रोख घेऊन जाताना अटक केली आणि लॉकअपमध्ये टाकलं. रात्र कशी तरी गेली, पण राजस्थानमधील बेहरोर पोलिसांना दुसऱ्या दिवशी सकाळी काय होणार आहे याची अजिबात कल्पना नव्हती. पपला किती मोठा गुंड आहे आणि तो 3 लाख रुपयांचं बक्षीस असलेला गुन्हेगार आहे याचीही त्यांना कल्पना नव्हती. बेहरोर पोलीस त्याच्या अटकेबद्दल काही प्रतिक्रिया देणारच, तेवढ्यात पपलाच्या 8 ते 10 साथीदारांनी त्याला सोडवण्यासाठी बेहरोर पोलीस ठाण्यावरच हल्ला चढवला. त्यांनी सकाळी AK-47 सारख्या ॲडव्हान्स बंदुकांमधून जवळपास 50हून अधिक गोळ्या झाडल्या आणि पपलाला सोडून घेऊन गेले. या हल्ल्याचा मास्टरमाइंड होता या टोळीतील पपलाचा सर्वात विश्वासू आणि महत्त्वाचा साथीदार म्हणजेच राजवीर सिंग, जो पपलाचा उजवा हात मानला जात होता. तेव्हापासून मग बेहरोड पोलीस ठाण्याचे कर्मचारी राजस्थान पोलिसांसोबत त्याचा शोध घेत होते. स्पेशल 26 टीम त्याच्या शोधात होत्या. पुढे जाऊन मग अखेर जानेवारीमध्ये राजस्थान पोलिसांना कळालं की पपलाची मैत्रीण कोल्हापुरामध्ये आहे आणि त्यांना संशय होता की पपला तिला भेटायला आलाय आणि तो तिथेच राहतोय. मग याच विशेष 26 पथकांनी कोल्हापुरात छापा टाकला आणि 28 जानेवारी रोजी त्याला अटक केली आणि राजस्थानला आणलं. त्याच्या प्रियसी जियालाही गुन्ह्यात सहभागी असल्यामुळे अटक करण्यात आली आणि यानंतर बिमला देवी या हत्या प्रकरणात मजुरीसह त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. एकूणच पपलाने आपल्या गुरुच्या खुनाचा बदला घेण्यासाठी थेट हिंसेचा मार्ग धरला. तो फक्त आपल्या शत्रूंनाच नाही तर त्यांच्या कुटुंबालाही मारायला लागला. यामुळे त्याची टोळी लवकरच क्रूर आणि निर्दयी म्हणून ओळखली जाऊ लागली. मगाशी सांगितल्याप्रमाणे 2015 मध्ये पपलाने त्याच्या एका दुश्मनाच्या आईला म्हणजेच बिमला देवी याचा खून केला. विशेष म्हणजे ती पोलीस सुरक्षित होती, पण तरीही पपलाने ती हत्या घडवून आणली. पुढे जाऊन मग तो AK-47 सारखी शस्त्र वापरणाऱ्या मोठ्या गुन्हेगारी टोळीचा नेता बनला आणि हीच टोळी पुढे जाऊन हायटेक शस्त्र आणि मोठ्या पैशांचा वापर करून गुन्हेगारी जगतात आपलं नाव करू लागली. पपला आज जरी तुरुंगात असला तरी त्याची टोळी कार्यरत आहे. पपला गुजरची टोळी ही एक सध्या मजबूत आणि संघटित गुन्हेगारी टोळी बनली आहे. बेहरोड पोलीस ठाण्यावर झालेल्या हल्ल्यावरूनच हे लक्षात येतं की ही टोळी काही साधीसुधी नाही आणि या हल्ल्यात त्यावेळी त्यांचे सुमारे 30 ते 32 साथीदार सहभागी होते. तर बघा मंडळी, हा होता पपला गुजरचा खुंखार इतिहास.
सध्या याच Papla Gurjarच्या टोळीशी महाराष्ट्राच्या लाडक्या pailwan sikandar shaikh याचा संबंध आढळून आला आहे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि या टोळीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सोबतच अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.